L I C housing फायनान्समध्ये शिकाऊ पदा पदवीधर उमेदवारांची भरती असणार आहे. तर इथे चांगली एक सुवर्ण संधी आहे. जे फ्रेश उमेदवार आहेत, पदवीधर आहेत, त्यांना L I C हाउसिंगसोबत काम करण्याची संधी मिळणार आहे. तर सविस्तर आपण इथे जाणून घेऊया. तर number of apprentice required by L I C Housing Finance, एकूण जागा किती असणार आहे? तर एकशे टोटल एकशे ब्याण्णव जागा असणार आहे. आणि अप्रेंटिसशिप पिरियड म्हणजे शिकाऊ उमेदवाराचा कालावधी बारा महिन्याचा असणार आहे. आणि चालू कधी होणार आहे? एक नोव्हेंबरपासून इथे तुमचा अप्रेंटिसशिप पिरियड स्टार्ट होणार आहे आणि तुम्हाला महिन्याला इथे बारा हजार स्टायपेंड पण मिळणार आहे. आणि जर तुम्ही अप्रेंटिसशिप कंप्लीट केली तर तुम्हाला इथे सर्टिफिकेट पण, एक्सपिरियन्स लेटर पण मिळणार आहे. जे फ्रेश उमेदवार आहेत त्यांच्यासाठी एक चांगली संधी आहे. आता एलिजिबिलिटी क्रायटेरिया, या पदासाठी अर्ज करण्यासाठी काय पात्रता आहे? तर एक सप्टेंबर रोजी उमेदवाराचं वय वीस ते पंचवीसच्या दरम्यान असणं आवश्यक आहे. शैक्षणिक पात्रता काय दिलेली आहे? Should have completed graduation any stream. कोणत्याही शाखेचा पदवीधर उमेदवार या पदासाठी अर्ज करू शकतो. त्याचबरोबर एक प्रिव्हियस वर्क एक्सपिरियन्सची कुठलीही गरज नाही. उमेदवार फ्रेश उमेदवार असेल तर या पदासाठी अर्ज करू शकतात. तर अर्ज तुम्हाला ऑनलाईनच करायचा आहे. ही त्यांची लिंक आहे अर्ज करण्याची. मी अर्ज करण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख काय असणार आहे? तर चोवीस सप्टेंबरपर्यंत तुम्ही ते अर्ज करू शकतात. आता इथे एक सिलेक्शन प्रोसेस असणार आहे. Entrance examination will be conducted by B F S I Sector Skill Council of India. इथे एक्झाम होणार आहे तुमची, हंड्रेड मल्टिपल चॉईस क्वेश्चन असणार आहे. एक तासाची परीक्षा असणार आहे. आणि ते ॲप्लिकेशन फीस दिलेलं आहे. इथे तुम्हाला बघू शकतात की नऊ नऊशे चौवेचाळीस रुपये जनरल कॅटेगरीसाठी आणि ओ बी सी, सातशे आठ रुपये एस सी एस टीसाठी आणि चारशे बहात्तर रुपये पी डब्ल्यू डी कॅन्डिडेटसाठी परीक्षा फी देण्यात आलेली आहे. ॲप्लिकेशन फॉर अप्रेंटिस विंडो दोन सप्टेंबरपासून चालू होणार आहे. अर्ज चालू झालेले आहेत आणि लास्ट डेट असणार आहे चोवीस सप्टेंबरपर्यंत तुम्ही ते या पदासाठी अर्ज करू शकतात. त्याचबरोबर इथे तुमची जी एक्झाम असणार आहे ती एक ऑक्टोबरला एक्झाम होणार आहे. एंट्रन्स एक्झामिनेशन will be एक ऑक्टोबरला एक्झाम होणार आहे. त्याच्यानंतर candidate short listed based on the entrance exam result. आठ ते चौदा ऑक्टोबरच्या दरम्यान इथे तुमचं पर्सनल इंटरव्ह्यू आणि व्हेरीफ डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे. आणि तुम्हाला इथे candidate accept the offer letters, त्यांना एक नोव्हेंबरपासून जॉईनिंग मिळणार आहे. तर एक नोव्हेंबरपासून इथे तुम्ही काम L I C housing फायनान्ससोबत काम करू शकतात. ह्यासाठी जो अर्ज करायचा आहे, त्या अर्ज करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही सविस्तर जाहिरात वाचून या पदासाठी अर्ज करू शकता. धन्यवाद मित्रांनो.